उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी अडले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी थेट दिल्लीला गेले, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद हवं आहे, उद्धव ठाकरेंना बिहार पॅटर्न हवा आहे, अशा आशयाच्या बातम्या मागील काही आठवड्यांपासून आपण सातत्याने मीडियामध्ये वृत्तवाहिन्यांवरती पाहतो आहोत. परंतु खरंच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद हवं आहे का? याच प्रश्नाचं उत्तर पुढील काही मिनिटांमध्ये या व्हिडिओमधून आपण शोधणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की काही दिवसांवरती महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही येऊन ठेपलेली आहे. सर्वांना उत्सुकता आहे की सरकार नक्की कोणाचं येणार, महाविकास आघाडीचं का मग महायुतीचं, आणि मग सरकार कोणाचं येऊ, मुख्यमंत्री नक्की कोण होणार याबाबत देखील उत्सुकता आहे. आणि मग मी सुरुवातीला ज्या बातम्या सांगितल्या तर या बातम्या ठरवून पेरल्या जात असाव्यात असा माझा संशय आहे. आणि त्याला कारण असं आहे मित्रांनो की दोन हजार एकोणीसचा घटनाक्रम मी इथं तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की उद्धव ठाकरेंना दोन हजार एकोणीसला तरी मुख्यमंत्री व्हायचं होतं का? तर माझं उत्तर आहे नाही. कारण मित्रांनो, बंद दाराआड, बंद खोलीमध्ये उद्धव ठाकरे अमित शहा यांच्यामध्ये चर्चा झाली होती. अमित शहांनी उद्धव ठाकरेंना शब्द दिला होता, अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घ्यायचं ठरलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी पद आणि जबाबदाऱ्यांचं समसमान वाटप असं जाहीर केलं होतं. आणि एवढं सगळं झाल्यानंतर देखील विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. एकशे पाच आमदार भाजपचे आले, छप्पन आमदार शिवसेनेचे आले आणि मग शिवसेनेने मुख्यमंत्री पदासाठी आग्रह धरला आणि भाजपने देण्याचा नकार दिला आणि मग युतीमध्ये बेबनाव झाला, युती तुटली. आणि मग युती तुटली म्हणजे महाविकास आघाडी अस्तित्वात आली आणि मग महाविकास आघाडीच्या बैठका व्हायला सुरुवात झाल्या. मग अनेक बैठका पार पडल्यानंतर काही दिवस गेल्यानंतर, साधारण दोन आठवडे अडीच आठवडे गेल्यानंतर मला चांगलं आठवतंय ती संध्याकाळ, ज्या संध्याकाळी नवाब मलिक जे पूर्वी शरद पवार यांच्या सोबत होते त्यांनी मीडियाला बाईट दिला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की आमचं बोलणं जवळपास निश्चित झालं आहे, फायनल झालं आहे आणि आज मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील ठरला आहे आणि शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना सूचना आणि शिवसेनेच्या भाषेत आदेश दिलेला आहे की जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार असतील तरच महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात येईल. आणि ही नवाब मलिकांची बाईट मी स्वतः पाहिली होती. आणि मग त्यानंतर मग उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून समोर आले. नंतर महाविकास आघाडी सरकार आलं, ते पडलं देखील. मग हे काही वेळासाठी बाजूला ठेवूयात, असं गृहीत धरा की जर भाजपने दिलेला शब्द अडीच अडीच वर्षाचा जर भाजपांनी पाळला असता, कारण त्यावेळी भाजप खोटं बोलली होती, भाजपने उद्धव ठाकरेंना फसवलं, भाजपने महाराष्ट्रातील जनतेला फसवलं, भाजपने शिवसैनिकांना फसवलं, भाजपने युती धर्माचं पालन केलं नाही आणि भाजपाई अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील हे नंबर एकचे खोटारडे माणसे.
त्यावर मी पाच साडेचार वर्षापूर्वी व्हिडिओ देखील पुराव्यासहित बनवलेला आहे, कोण खरं कोण खोटं म्हणून. तुम्हाला जाऊन पाहायचं असला तर पाहू शकता. तर मग त्यामध्ये मी उघड सांगितलंय, उघड सिद्ध केलंय की भाजपवाले खोटं बोलतायत. पण गृहीत धरा की जर त्यांनी दिलेला शब्द पाळला असता तर तर अडीच वर्ष भाजपचे कदाचित देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले असते आणि शिवसेनेकडून माझ्या मते, त्यावर देखील मी एक व्हिडिओ बनवला होता, एकनाथ शिंदे हे कदाचित मुख्यमंत्री होऊ शकले असते. म्हणजे अडीच अडीच वर्ष व्यवस्थित चाललं असतं सरकार, आता निवडणुकीला देखील युतीच सामोरी गेली असती आणि महाविकास आघाडी अस्तित्वात देखील आली नसती. आणि मग आता लक्षात घ्या मित्रांनो की ह्या ज्या बातम्या येत आहेत की मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे अडून बसलेले आहेत, तर यामध्ये महत्वाच्या दोन गोष्टी आहेत. तर त्या दोन गोष्टी सांगतो ना, हा व्हिडिओ संपवतो. मग या बातम्या नक्की कोण पेरत असावं, तर मला असं वाटतं उद्धव ठाकरेंचे विरोधक त्या पेरत असावेत. मग विरोधक म्हणजे नक्की कोण, तर भाजपवाले. त्यांचा धंदाच हा आहे की खोटं पसरवणं हा भाजपवाल्यांचा धंदाच आहे आणि त्यासाठी ते मग त्यांचं I T sale असेल, त्यांची ती भुंकणारी ब्रिगेड असेल किंवा मग त्यांचा तो मीडिया असेल, या सगळ्यांना ते कामाला लावतात. तर मग अशा पद्धतीने बातम्या पेरून मग एक गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरेंच्या विरोधात त्या बातम्या पेरल्या जात असाव्यात. पेरण्याचं कारण असं की दोन हजार एकोणीसला भाजपवर जो शिक्का बसवला की त्यांनी उद्धव ठाकरेंना फसवलं किंवा उद्धव ठाकरेंविषयी जी सहानुभूती तयार झाली, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदासाठी किती हावरट आहेत, लोभी आहेत हे दाखवण्याचा या सर्व बातम्यांमधून खास भाजपकडून प्रयत्न केला जात असावा असा माझा अंदाज आहे. आणि त्यामध्ये भाजप सध्या तरी यशस्वी होत असताना दिसत आहे. मग भाजप यशस्वी नक्की का होत आहे, तर यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला जो सांगायचा आहे तो तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंचं मत असं आहे की महाविकास आघाडीमधून एक चेहरा जाहीर करावा, मग तो एक राजकीय रणनीतीचा भाग असावा. मग उद्धव ठाकरेंनी त्याबाबत अनेक सभांमधून बोललेले आहेत. मुंबईमधील एका सभेत तर बोलले होते की मी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडत आहे, शरद पवार, नाना पटोले आणि काँग्रेसने निर्णय घ्यावा आणि कोणी एक चेहरा जाहीर करावा, मी त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे. मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा यासाठी आग्रही आहेत, त्या पाठीमागे एक राजकीय रणनीती आहे आणि ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला समजून देखील न समजल्यासारखं ठरवून करत असावे. मग ती रणनीती नक्की काय आहे, तर पहिले हे समजून घ्या की उद्धव ठाकरे जेव्हा चेहरा घोषित करा म्हणतात तेव्हा सर्व मीडियावाले, सर्वजण, सर्वांना असं वाटतं की उद्धव ठाकरे स्वतःसाठीच म्हणत आहेत. माझ्या मते उद्धव ठाकरे हे फक्त चेहरा घोषित करा म्हणत आहेत, मला घोषित करा असं अजिबात म्हणत नसावेत.
आणि मग त्या पाठीमागे रणनीती नक्की काय आहे? तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जेव्हा महाविकास आघाडीकडून घोषित केला जाईल तेव्हा नाईलाजाने महायुतीला देखील त्यांचा एक चेहरा घोषित करावा लागेल आणि आपोआपच त्या दोन चेहऱ्यांची तुलना होईल. मग तुम्ही सहज लक्ष टाका की दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला भाजपचा नरेंद्र मोदी हा चेहरा होते आणि त्यांच्या समोर मग जेव्हा चर्चा व्हायची मीडियामध्ये, त्यांचे जेव्हा प्रवक्ते बसायचे तेव्हा ते महत्वाचा मुद्दा असायचा की नरेंद्र मोदी समोर चेहरा कोण आहे, नरेंद्र मोदी समोर चेहरा कोण आहे. आणि मग जेव्हा हळूहळू राहुल गांधीचं नाव यायला लागलं तेव्हा मग लोक देखील विचार करतात की नरेंद्र मोदी समोर हे टिकणार आहेत का. मग चौदाला पण आणि एकोणीसला पण, चोवीसला थोडीशी तग धरली राहुल गांधींनी, परंतु चौदा एकोणीस सतत अपयश पदरी आहे. आणि मग तीच रणनीती राज्यात राबवण्यासाठी उद्धव ठाकरे म्हणत आहेत की महाविकास आघाडीचा चेहरा जाहीर करा. आणि मग अशा परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये मग मुख्यमंत्री पदावरूनच मारामारी होणार आहे, कारण अजित पवार गटाकडून ते अजित पवारांचा चेहरा घोषित करू शकत नाहीत. मग शिंदे गट आणि भाजपा यांच्यामध्ये मारामारी सुरू आहे, कारण शिंदेंना ते पुन्हा मुख्यमंत्री करणार आहेत का, तर माझ्या मते अजिबात नाही. शिंदेंचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. एकदा हे विधानसभा संपली की शिंदेंचं मुख्यमंत्रीपद संपलं. जरी महायुती सत्तेवर आली तरी शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री पद मिळणार नाही. त्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ नंतर बनवतो का कसं काय. परंतु मग शिंदेंना ते जाहीर करू शकत नाहीत. फडणवीसांचा चेहरा जाहीर करावा तर फडणवीसांचा सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारणामधील अतिशय विद्रूप चेहरा, कपटनीती करणारा चेहरा, लायक नसलेला चेहरा, दुसऱ्या अर्थाने नालायक चेहरा, मग अशा पद्धतीने महाराष्ट्रामधील जनतेच्या समोर देवेंद्र फडणवीस हे भाजपचं चेहरा जात आहे. आणि त्याला कारण असे आहेत की E D, C B I, income tax याचा भरमसाठ वापर करून मग सुरुवातीला किरीट सोमय्याला हाताशी धरून आरोप केले, मग त्याच लोकांच्या मांडीला मांडी शिंदे गटामधील भावना गवळी ते सरनाईक वगैरे तुम्हाला सगळीच माहिती इथं अजित पवारांवर आरोप केले सत्तर हजार कोटी आणि ते पुन्हा मांडीला मांडी लावून, आणि मग पुन्हा देवेंद्र फडणवीस म्हणले दोन दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलोय, आणि आधी तर म्हणत होते त्यांच्या फोटीसोबत आमचा काही संबंध नाही. मग अमृता वहिनी म्हणले की ते रातचं हुडी घालून जात होते. म्हणजे काय काय कुटाणेखोर माणूस देवेंद्र फडणवीस हे आहेत, तर हे जनतेला चांगलं माहीत झाले. आणि जेव्हा महाविकास आघाडीकडून कुणी चेहरा येईल तेव्हा देवेंद्र फडणवीसांचा कलंकित चेहरा, उद्धव ठाकरेंच्या भाषेत फडतूस चेहरा तर मग तो समोर आणावा लागेल आणि जर त्यांना बाजूला ठेवायचा असेल तर मग दुसरा चेहरा आणला तर भाजपत देखील अंतर्गत मारामारी सुरू होईल. म्हणजे उद्धव ठाकरे का म्हणत आहेत मुख्यमंत्री पदाचा चेहरा, तर त्यामुळे शिंदे विरुद्ध भाजपा असा संघर्ष सुरू होईल आणि भाजपत देखील भाजप विरुद्ध भाजपाई असा संघर्ष सुरू होईल. जे देश पातळीवर मोदींच्या बाबतीत घडतंय तर तसं राज्य पातळीवर घडू शकतं आणि ही खूप मोठी राजकीय रणनीती आहे जी ना शरद पवारांच्या लक्षात येत नसावी किंवा येऊन देखील वेगळ्या काही अपेक्षेने ते शांत बसत असावे. मग काँग्रेसवाले तर इकडं कोणी निर्णयच घेत नाही, तिकडे दिल्लीवरच त्यांचे सगळे निर्णय होतात. थंड करून प्यायची त्यांना सवय. त्या गोव्यामध्ये असंच त्यांचं बहुमताच्या दोनच आमदार कमी होते आणि थंड करून घेण्यामध्ये ते दिग्विजय सिंह तिकडे पाठविले आणि मग त्यांनी दोन तीन दिवस घातले आणि त्या दरम्यान यांचे सहा सात आमदार फुटले आणि भाजपने सत्ता स्थापन केली. मग असं थंड घ्यायची सवय काँग्रेसला, म्हणजे हातातोंडाशी असं तोंडाजवळ घ्यायचं आणि दुसऱ्याला खाऊ घालायचं, अशी सवय काँग्रेसला. तर त्याच्यामुळं मग ते ठरवून ते काही करू शकत नाहीयेत. आणि उद्धव ठाकरेंचं हे मत आहे की यामुळं मुख्यमंत्री पदाचा चेहरा. तर हे झाले दोन गोष्टी. आणि मग त्या ज्या बातम्या येत आहेत तर त्या बातम्या मात्र भाजपांकडून पेरल्या जात असाव्यात. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की उद्धव ठाकरेंची एक राजकीय रणनीती आहे, त्यामुळे ते म्हणत आहेत की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. स्वतः उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्याची लोभ हाव हव्यास अजिबात नसावा असं माझा एकंदरीत अंदाज आहे. मित्रांनो, मी जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे आणि मी ज्या निष्कर्षावर आलेलो आहे तो निष्कर्ष याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची मी वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.